Igatpuri तालुक्यातील गोंदे दुमाला परिसरातील मॉसडोरफर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं महाराष्ट्रीयन कामगार नको या दृष्ट हेतूनं या कंपनीत कार्यरत असलेल्या 6 वाहन चालक कामगारांना कुठलंही कारण न देता अचानक तडकाफडकी कामावरून कमी केल्यानं कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. मॉसडोरफर कंपनीच्या या कामगारांनी सीटूच्या युनियनची पावत्या फाडल्यानं या गोष्टीचा राग मनात धरून कंपनी मॅनेजमेंटनं या 6 कामगारांना कुठलंही कारण न देता कामावरून कमी केल्यामुळे पुन्हा कामावर घ्यावं या मागणीसाठी संजय तांदळे, मुकेश हांडोरे, वसंत गवते, सुनील चव्हाण हे कामगारांनी 6 डिसेंबरपासून कंपनी गेटवर बाहेर बेमुदत उपोषणाला ते बसले आहेत. याबाबत सीटूचे जिल्हा उपाध्यक्ष देविदास आडोळे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि कामगार आयुक्त यांना निवेदन दिलंय. कंपनीच्या बेकायदेशीरपणे कामावरून कमी केलेल्या कामगारांना पूर्ववत कामावर घ्यावं, कामगारांची पगार कपात केलेली आहे त्यांना पूर्वीचाच पगार लागू करावा, काढलेल्या कामगारांना त्वरित कामावर न घेतल्यास रास्ता रोको करून मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही देविदास आडोळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
माझे तांदळे. मी मोजडोपरमध्ये जवळजवळ आता मला 20/11ला 9 वर्ष सुरू होतं आहे. मी VPच्या गाडीवर होतो पहिल्यापासून, कमलेश पोकर्णा. तर आम्ही 6 लोक युनियनमध्ये गेल्यामुळं आमचा मनात राग धरून आम्हाला मागे तहसीलकडे लिहून दिल्याप्रमाणे आमचं पद ड्रायव्हरकी असताना आम्हाला त्यांनी स्टोअर डिपार्टमेंटला ओझे उचलायला टाकलं. 6 महिन्यापासून आम्ही तरी ते करत होतो, तरी आम्हाला 1 तारखेपासून आज बेकायदेशीररित्या त्यांनी काढून टाकलं. तर बघा आता पुढचं आम्ही तहसीलांकडे बी निवेदन दिलेलं आहे, पण अजून काही नाही. आज जवळजवळ 6 तारखेपासून आम्ही इथं संपायला आहे. आज कालच मंडप टाकला आहे आम्ही सर्व 1 तारखेपासून.
आम्ही त्यांना कारण विचारलं तर ते त्रिपाठींचे नाव सांगतात, त्रिपाठींनी विचारलं ते म्हणतात कंपनीचं नाव सांगतात. म्हणजे यांच्यातच ताळमेळ नाही. आणि विचारलं काही चुक्या झाल्या तर काही चुक्या नाहीच यांच्याकडे दाखवायला, पण असं हुकुमशाही पद्धतीने चालवले आहे सर्व कार्यस्थान. आमच्या विरुद्ध षडयंत्र रचल्यासारखे चालू आहे.
युनियनचे सभासद झालेले.
आम्ही कामं वगैरे व्यवस्थित करतो असं काही नाही. त्यांनी आम्हाला हमाली सांगितली, ड्रायव्हर करायचं हमाली सांगितली, हमाली पण करतो, पण तरी ते आमच्यावर असं एकदम षडयंत्र रचल्यासारखे कटकारस्थान चालू आहे त्यांचं. काढले आमचं काही दुसरे काही साधन नाही उत्पन्नाचे, आमचे एकदम उघड्यावर हाल आहे.
आमचे पोरं एकदम मोठे डोक्याशी आलेले. आम्ही काय करणार आता या वयात, कुठं काम भेटणार आम्हाला? अजून जेवढे बाकी 8-9 वर्ष वय संपवायला तेवढीच आमची सर्व्हिस आहे. कुठं काय करायचं तेच नाही कळते. आणि आम्ही युनियनच्या पावत्या फाडल्या, त्याचा मनात राग धरून हे आमच्याशी षडयंत्र केलं. कारण 9 वर्ष जर आम्ही आमचं काबड कष्ट करून आमचं हे यांनी काहीच केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही युनियनच्या पावत्या फाडल्या, युनियनच्या सभासद झालो. तरी आम्हाला युनियनचा खूप मोठा सपोर्ट आहे. त्या बेसिसवरतीच आम्ही इथं लढत बसलेलो आहे.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.